नमस्कार, मी तुमची सगळ्यांची आवडती मैत्रीण सुनेत्रा आणि तुम्हाला काल आजचा माझा व्लॉग खूप आवडला आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप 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 सारे धन्यवाद. आणि प्रत्येकाचे कमेंट आले की ताई तुम्ही केसांची केअर कशी करता, तुमचे केस छान झालेले आहेत. तर आपल्याकडचंच आता हे तेल जरा बाहेरून याला सगळं लागलंय बघा, आपल्याकडचंच Ovi herbal hair oil, Ovi herbal hair oil ज्यामध्ये चाळीस जटी जडीबुटी घातलेल्या आहेत, हेच मी माझ्या आणि ओवीच्या केसांना लावते. आणि त्याबरोबर आपला कॉम्बो पॅक शॅम्पू आहे, तो तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी दाखवते, तोच मी लावते. आणि खरं सांगते की या व्यतिरिक्त मी काहीही लावत नाही आणि त्यामुळेच केस छान झालेले आहेत. स्ट्रेसमुळे थोडे गळतात नाही असं नाही, मात्र केसांची क्वालिटी म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की अगदीच पातळ एवढीशी शेपटी वगैरे असे नाही, तर केसांना रिचनेस खूप आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे ओवीचे केस सुद्धा बघा आता खूप छान वाढलेले आहेत. तुम्हाला सांगते ओवीचं जावळ, जावळाचे केस असतात ना तेच तिचे जवळजवळ चार पाच हा सॉरी तेच तिचे जवळजवळ चार पाच वर्ष होते, तिचं ते जातच नव्हतं. मला तर टेन्शन आलेलं की माझे केस चांगले आहेत मग हिचे केस असे का, किंवा हिचे केस वाढतील का नाही, पण हळूहळू करत वाढले आणि आता खरंच कापायची इच्छा नाहीये. खूप छान लांब दहावीपर्यंत तिचे केस असे लांब झाले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. तिचे पण केस खूप छान आहेत. तर आता तिच्या केसांना मी मसाज कसा करते ते तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्ही पण स्वतःचं स्वतः घरी असंच मसाज किंवा हे करू शकाल. याच्या पुढे मी व्हॉइस ओव्हर देते, काही दाखवत नाही, फक्त बघत राहा तुम्ही. पुढच्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देईन, छोट छोट थोड्याशा आपण गप्पा मारूया, कारण काल घर माझं बघितल्यानंतर तुमच्या मनात अनेक सारे प्रश्न आले होते, त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देऊया. मी मसाज कसा करते ते बघा, शेवट आपण बोलूया.
केसांना तेल लावून घ्यायला आपल्याला सगळ्यांनाच लहानपणापासून आजही कुणी म्हटलं की तेल लावून देऊ का, तर आपणही नाही म्हणणार नाही, हो की नाही मैत्रिणींनो. पण आता आपल्याला तसं तेल लावून देणारं कुणी नाही. आपलं आपल्यालाच कधीतरी लावावंसं वाटलं तर आपण लावतो आणि दुसऱ्या दिवशी केस धुतो. क्वचित कधीतरी आपल्याला वाटलं तर आपण कधी माहेरी गेलो तर आईला बहिणीला सांगतो आणि त्यांनी लावलं तर तेवढ्यातच समाधान मानून घेतो. मात्र केसांना हेअर मसाज करणं ही केसांच्या हेअर केअरमधली एक सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे. आणि नुसतंच ओतायचं नाही, तर मी आता बघा प्रत्येक भांगाभांगात तिच्या केस थोडं थोडं घालत आहे आणि तिथं मसाज करत आहे. म्हणजे आपल्या केसांच्या मुळांशी तेल बसणं हे अत्यंत जास्त गरजेचं आहे, तेव्हाच केसांना प्रोटीन मिळतात आणि केसांना या तेलाचा उपयोग होतो. आता यानंतर केसांना आपण वाफ पण घ्यायची असते.
ते काही मी व्हिडिओमध्ये आज वाफ घेतलेली नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवलेलं नाही. पण केसांना तेल लावल्यावर वाफ घेतली तर केसांचे रंध्र मोकळे होतात आणि तेल पूर्ण आतपर्यंत जाते. आज मी वाफ घेण्याचा म्हणजे ओवीला देण्याचा पण जरा कंटाळा केला आणि म्हटलं नेक्स्ट टाईम देऊया. त्याचप्रमाणे कधी-कधी कांदा किसून तोही केसांना एक अर्धा पाऊण तास मुलांच्या किंवा आपल्या ठेवायचा आणि त्यानंतर केस धुवायचे, त्यानेही केस खूप लांब छान दाट असे होतात. असे घरगुती उपायसुद्धा मी तुम्हाला नेहमी चॅनलमध्ये सांगत असते आणि ते तुम्ही करत राहा. दुसरा प्रश्न म्हणजे आता बघा मी मसाज करते, ओवीला खूप बरं वाटत आहे. दुसरा प्रश्न म्हणजे ताई तुम्ही तिकडून सगळं सामान आणलं का, तुमच्या घरात सामान दिसत आहे? तर नाही मैत्रिणींनो, एवढं माझं चांगलं नशीब नाही की मला तिकडचं सामान इतक्या सहजासहजी मिळेल. हे जे काही घेतलं आहे ते मी पुन्हा एकदा माझ्या स्वकष्टावर उभं केलेलं आहे आणि पुन्हा एकदा भ जे काही गरजेचं सामान आहे ते घरात घेतलेलं आहे. तिकडचं अजून मला सामान मिळालेलं नाही, ते मिळेल लवकरच, तेव्हा मी तुमच्याशी तेही शेअर करेन. आत्ता जे काही दिसत आहे ते मी स्वतः घेतलेलं सामान आहे. आता हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर होम टूर द्या म्हणत आहात तर लवकरच देईन आणि लवकरच तुम्हाला दाखवेन की आपल्या घरात काय काय आहे आणि छोटासा व्लॉग रोजच्या रोजच मी आता करणार आहे. तर आज हेअर केअरचा केला. अशा प्रकारे पूर्ण लेंथला सुद्धा नुसत्या मुळांशीच नाही तर आपल्या केसांची जी लेंथ असते आत्ता जी मी तुम्हाला दाखवतेय त्याला सुद्धा शेवटपर्यंत तेल लावायचं, नाही तर ते केस ड्राय पडतात आणि मग केस गळतात किंवा कोरडे पडतात, त्याला फाटे फुटतात, ज्याला दुतोंडी केस असं म्हणतात. आणि त्यानंतर एकतर मसाज करायचा किंवा सरळ सगळे केस विंचरायचे, गुंता काढला तरीही चालतो किंवा किमान एक कंगवा फिरवायचा आणि छानपैकी बो, वेणी किंवा आंबाडा जे काही तुम्हाला घालता येईल ते घालायचं. असा माझा हा प्रत्येक शनिवारचा कार्यक्रम असतो, न चुकता ठरलेला असतो. अखिलेश सुद्धा म्हणतो की आई मलाही तेल लाव, त्यालाही कधी कधी मी लावते. नेहमी नेहमी माझ्याकडूनही होत नाही, कारण दिवसभर आपणही कामानं कंटाळलेलो असतो, पण कधीतरी इच्छा झाली तर त्यालाही मी लावत असते. आता ओवीचे केस छान असे मी बांधून ठेवलेले आहेत. उद्या सकाळी तिला केस तिचे स्वच्छ धुणार, म्हणजे सोमवारी ती शाळेत जायला मोकळी. पुन्हा आठवडाभर मुलांना होत नाही, मध्ये आधी सुट्टी असेल तर होते. आणि जरा चंपी करायची विसरले म्हणून केस बांधल्यावर थोडेसे केसांवर तिच्या मी असं थोडं टॅप टॅप करत आहे, जेणेकरून ते तेल पूर्ण मुरावं आणि ओवीचेही केस त्यामुळे छान झालेले आहेत. तुम्ही मला असाच रिस्पॉन्स द्यावात, असंच माझ्यावर प्रेम करावं हीच इच्छा.
तर तुम्ही बघितलं की ओवीच्या केसांना मी हेअर ऑइल कसं लावलं. आत्ता मी नाईटमध्ये आहे म्हणून गाऊनमध्ये आहे, माइंड करू नका की गाऊन घालून व्हिडिओ केला.
रात्रीच्या वेळेचा व्हिडिओ आहे त्यामुळं गाऊनमध्ये केलेला आहे. तर अशा प्रकारे ओवीचं हेअर ऑइल मी प्रत्येक शनिवारी तिला तेल लावतेच लावते रात्री आणि रविवारी तिचे केस धुते. आणि मी आठवड्यातून दोनदा सोमवारी रात्री तेल लावते आणि गुरुवारी रात्री तेल लावते. शुक्रवारी महिलांनी केस धुणं हे खूप चांगलं असतं, हे मी माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये तर तुम्हाला नेहमी सांगत आली आहे. शुक्रवारी केस नेहमी नियमित धुत चला, स्त्रियांनी अगदी धुवावेतच धुवावेत, गुरुवारी मात्र केस धुवू नयेत. तर अशा प्रकारे ओवीचं आणि माझं हेअर ऑइलचं मसाज असतात. आपला शॅम्पू कॉम्बो पॅक दाखवायला आणला.
कोणता हा तो का?
हां, मी तुम्हाला तो शॅम्पूचा कॉम्बो पॅक पण दाखवते जो आम्ही सध्या वापरत आहोत. म्हणजे सध्या म्हणजे जवळजवळ चार महिने यूज करत आहे. रिझल्ट अफलातून आहे. त्यामध्ये सुद्धा एक सीरम आहे, एक शॅम्पू आहे आणि एक लोशन आहे. त्यातलं जे सीरम आहे ते सुद्धा तुम्ही कधी हे तेल लावा कधी ते तेल लावा, असे दोन्ही मिळून तुम्ही तेल लावा आणि सीरम तेल दोन्ही लावलं मिक्स करून तरी चालेल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो शॅम्पू लावा आणि शॅम्पू करून झाला, केस ओले असतानाच त्यातलं थोडंसं लोशन केसांना लावा आणि केस बघा कसे होतात ते, रिझल्ट येतातच. त्यासोबतच तुम्हाला तुमचं खाणं पिणं चांगलं ठेवलं पाहिजे. मला म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा स्वतः सांगितलं जेव्हा मी डॉक्टरांकडे गेले होते काही महिन्यांपूर्वी की स्ट्रेस नाही घ्यायचा. पण मला सांगा की अशी कोणती लेडीज असेल जी स्ट्रेस घेत नाही? तर जगातल्या सगळ्याच लेडीज खरोखर खरोखर स्ट्रेस नाही घ्यायचा, कारण आपण ना प्रश्नांची उत्तरं शोधायला निर्माण करतो. म्हणजे असं का बरं झालं, मग असं का झालं असेल, असं झालं कारण असं असं झालं होतं, मग त्यातून आपणच शंभर प्रश्न निर्माण करतो आणि आपणच दुःखी होतो. आणि आपण ज्याच्या ती तिकडं एकदम निवांत असते. म्हणजे तू कुणाबद्दल आहे, समजा बहिणी बहिणींची भांडणं झाली आहेत तर बहीण तिकडे एकदम निवांत असते, भावाभावांची झाली आहेत तर भाऊ तिकडं निवांत असतो, जावा जावांची झाली आहेत तर जाऊ एकदम निवांत असते. त्रास कोण करून घेत असतं तर आपण त्रास करून घेत असतो. त्यामुळे आपण स्ट्रेस जास्त घ्यायचा नाही. मी तुम्हाला सांगते, मीही कधी कधी व्हिडिओमध्ये रडते, नाही असं नाही, पण जे झालंय ते झालंय, त्याच्यावर आता चर्चा करत बसायची नाही, तर आपल्याला पुढं जायचं आहे. प्रत्येकीला मी सांगते की आयुष्यात उद्याचा विचार जास्त करण्यापेक्षा आजचा विचार करा. भवितव्य तर महत्त्वाचं आहेच आपल्याबरोबर आपल्या मुलांचं, पण जास्त करून आज सकाळी उठल्यावर आजचा दिवस देवा मला दाखवलास त्याबद्दल देवाचा धन्यवाद माना. रात्री झोपताना पण देवाचे धन्यवाद धन्यवाद मानल्याशिवाय झोपू नका. बरं, तुम्हाला आता शॅम्पू कॉम्बो पॅक दाखवते. हा आहे शॅम्पू जो खरंच हिरो आहे. हिरो शॅम्पू एकदम आयुर्वेदिक आहे, बकूची फुलापासून बनवलेला आहे, जे केसांसाठी उत्तम असतं आणि अनेक प्रोडक्ट यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे हेअर सिरम, कंडिशनिंग आणि शॅम्पू म्हणजे कंडिशनिंग सुद्धा या सिरममुळे तुम्हाला मिळतं. आणि हे आहे लोशन, हे केस धुतल्यावर तुम्हाला लावायचं आहे. तर माझ्या केसांसाठीचा हिरो आहे हा शॅम्पू कॉम्बो पॅक आणि मी स्वतः बनवलेलं आपलं जे कुठंही बाजारात मिळणार नाही ते ओवी हेअर ऑइल, हे आपल्या केसांसाठी खूप चांगलं आहे. आणि तुमचा जर माझ्यावर तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर तर असा प्रश्न विचारणं चुकीचं आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताच तर हे प्रोडक्ट मागवा. म्हणजे मी प्रोडक्टसाठी खरं तर हा व्हिडिओ केला नव्हता, पण केस केस बघून तुम्हाला जे प्रश्न पडला की तुम्ही काय लावता ताई, तर चला म्हटलं आपण आज त्याच विषयावर व्हिडिओ करूया. तसेच तुम्हाला स्किन केअरचे व्हिडिओ आवडतील का बघायला ते सांगा. मी असं बिलकुलही म्हणत नाही, मी आधीच क्लिअर करते की माझी त्वचा सुंदर आहे, मी गोरीपान आहे, माझ्या त्वचेवर काहीच नाही आहे. थोडंफार प्रत्येकाच्या त्वचेवर असतं, कधी स्ट्रेसमुळं असतं, कधी उष्णतेमुळं असतं, कधी हार्मोन्स चेंज होतात म्हणून असतं. पण मेकअप थोडासा करून, डेली मेकअप करून आपण ते कसं हाईड करू शकतो किंवा कसं आपण छान दिसू शकतो, प्रेझेंटेबल दिसू शकतो, याचा सुद्धा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. आणि Sunetra's Lifestyleवर आता आपण ॲक्टिव्ह राहणार आहोत, जास्तीत जास्त ॲक्टिव्ह राहणार आहोत आणि छान छान व्लॉग घेऊन येणार आहोत. तर तुम्ही मला असाच प्रतिसाद द्या.
माझा अभ्यासाचा पण व्हिडिओ.
हा अभ्यासाचा व्हिडिओ करूया. ओवी आता खूप छान अभ्यास करतेय आणि टेबल्स पाठ करतेय. तिचे खूप आता छान म्हणजे तिला जी शाळा आत्ता मिळाली आहे ना ती खरोखर सुंदर आहे, छान तयारी करून घेत आहेत आणि तिची प्रगती व्हावी हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना आहे की माझी दोन्ही मुलं खूप छान शिकावीत आणि तुमचीही मुलं जे कोणी माझा व्हिडिओ बघत आहेत त्या सगळ्यांच्या मुलांचं फ्युचर ब्राईट व्हावं. कारण एक एक मुलगा बनून आपला समाज म्हणजे एक मुलगा एक मुलगी हे सगळं एकत्र येऊन आपला एक चांगला समाज तयार होईल. त्यामुळं आपली मुलं व्यस मुलं व्यसनांपासून दूर राहावीत, वाईट संगतीपासून दूर राहावीत, वाईट विचारांपासून दूर राहावीत, वाईट आचरणांपासून दूर राहावीत. यासाठी आपल्याला थोडे कष्ट घ्यावे लागतात, वेळेला कडक व्हावं लागतं, पण व्हावं लागत असेल तर व्हा. लाडाच्या ठिकाणी माझी आई मला नेहमी सांगत असते ओवीच्या बाबतीत की लाडाच्या ठिकाणी लाड कर, पण अति लाड करू नकोस, अति लाडानं मुलं बिघडतात. आणि हे खरं आहे. नाही म्हणायची सवय पाहिजे. त्यांनी मागितल्या मागितल्या ती गोष्ट त्यांच्या हातात कधीच द्यायची नाही, तर आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा त्यांना ती गोष्ट हातात द्यायची. चला, बोलता बोलता व्हिडिओ दहा मिनिटाचा झाला. पुन्हा भेटेन नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वतःची काळजी घ्या, कोणाकडून कोणती अपेक्षा करू नका, म्हणजे तुमच्या अपेक्षांचा भंग होणार नाही आणि तुम्ही दुःखी होणार नाही. चला, बाय बाय.